आटा चक्की मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातलं महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं नाव म्हणजे उत्तम आटा चक्की. खास दसऱ्याच्या निमित्त एक भन्नाट ऑफर घेऊन आलेलं आहे. त्याच्यामध्ये थेट कंपनी टू ग्राहक अशी ही ऑफर आहे, ज्यामध्ये एक नाही, दोन नाही, तर तब्बल तीन तीन ऑफर आपण आणलेले आहेत. प्रत्येक आटा चक्कीच्या सोबत जवळजवळ आपल्याला 60% पर्यंत आपण डिस्काउंट देतोय. त्याचबरोबर एक लक्ष्मी कंपनीचा ब्रँडेड मिक्सर सुद्धा आपण त्याला गिफ्ट करतोय. अजून त्याच्यासोबत आपण 500 रुपयाचं एक व्हाउचर आहे, ते कंपनी तुम्हाला बिलकुल फ्रीमध्ये देते. तसंच लेक्सप्युअर कंपनीचा वेदिक जो वॉटर प्युरिफायर आहे, त्याच्यामध्ये RO, UV, UF, TDS control, म्हणजे कुठल्याही प्रकारचं जरी पाणी असेल त्याच्यासाठी तो जो RO वापरू शकता. 17,999 रुपयाचा तो RO आहे, तो फक्त तुम्हाला 7,999 रुपयाला आपण देतोय. तर मध्ये आता LED सुद्धा पाठीमागे नाही, 32 इंचीची LED 18,999 रुपयाची LED आता ती फक्त आपण 8,999 रुपयाला देतोय. तशीच 43 इंचीची जी LED आहे ती जवळजवळ तब्बल 24,999 रुपयांची LED फक्त आणि फक्त 16,999 रुपयाला आपण देतोय. या सगळ्या ऑफरांचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर आजच तुम्ही Uttam Industries Chinchwad या ठिकाणी भेट देऊन या सर्व ऑफरचा तुम्ही लाभ घेऊ शकता.
ખોડિયાર બમે નવ લાખાય લોબડી યાળિયું ભેળિયું મળ્યું મઢડે રાસ રમે.